बिहारमध्ये नितीश कुमारांनी महाराष्ट्रात जातीनिहाय जनगणनेची मागणी जोर धरू लागल्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ताकदीनं संभाजी ब्रिगेड ज्या पद्धतीनं आंदोलन करत होती, लढत होती, पाठपुरावा करत होती, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र सरकारला त्याच्यावर काहीही निर्णय घेता आला नाही. परंतु बिहारच्या नितीश कुमार सरकारने ओबीसींची जातनिहाय करण्याचा राज्याच्या स्तरावर निर्णय घेण्यात आला. संभाजी ब्रिगेडमुळे ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला. राहुल गांधींमुळे ओबीसींच्या जातनिहाय जनगणनेचा प्रश्न देशभर गाजला. जे मोदी साहेब जातनिहाय जनगणनेला पाप म्हणत होते, ज्या मोदींनी RSSनी जातनिहाय जनगणनेला कडाडून विरोध केला, त्याच नरेंद्र मोदींनी जातनिहाय जनगणना केली तर जाती जातीमध्ये विभागणी होईल, म्हणजे जे गोष्ट त्यांना मान्य नाही, मुळात आरक्षणच RSS ला मान्य नाही, आरक्षण देऊच द्यायचं नाही, प्रतिनिधित्व कळूच द्यायचं नाही. उद्धव ठाकरे विरोधी पक्षाचा माणूस त्या ठिकाणी सत्तेवर होता. आता मात्र आरक्षण रद्द झालंय, मान्य न्यायालयात केस प्रलंबित आहे, पण सत्ता केंद्रात आणि राज्यात भाजपची असताना सुद्धा भाजपचे कुठलेही ओबीसी नेते किंवा कुठलाही नेता त्या आरक्षणावर आता आंदोलन करताना दिसत नाही. आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांना, माझी देवाभाऊ फडणवीसांना विनंती आहे, देशात असो किंवा महाराष्ट्रात आता तारीख जाहीर करा. जी प्रलंबित राष्ट्रीय जनगणना होणार होती 2021 ची, ती जनगणना झाली नाही कोविड काळामुळे, आता ती परत करा, लवकर प्रोग्राम जाहीर करा, तारीख जाहीर करून जातनिहाय जनगणनेला सुरुवात करा. एकदा जर टक्केवारी जाहीर झाली लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये त्या त्या राज्यांच्या प्रतिनिधित्व सुद्धा वाढू शकतं. इतकी ताकद या सगळ्या याच्यामध्ये आहे. नोकरी असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये सुद्धा संधी मिळू शकते. संभाजी ब्रिगेडमुळे ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला. राहुल गांधींमुळे ओबीसींच्या जातनिहाय जनगणनेचा प्रश्न देशभर गाजला आणि मोदी सरकारला ही भूमिका घ्यावी लागली की या देशात जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. बिहारमध्ये नितीश कुमारांनी महाराष्ट्रात जातीनिहाय जनगणनेची मागणी जोर धरू लागल्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ताकदीनं संभाजी ब्रिगेड ज्या पद्धतीनं आंदोलन करत होती, लढत होती, पाठपुरावा करत होती, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र सरकारला त्याच्यावर काहीही निर्णय घेता आला नाही. परंतु बिहारच्या नितीश कुमार सरकारने ओबीसींची जातनिहाय करण्याचा राज्याच्या स्तरावर निर्णय घेण्यात आला. त्यावेळेस आपण त्यांचं अभिनंदन केलं.
पण ओबीसींची जातनिहाय जनगणना जर काँग्रेसनं घ्यायचं ठरवलं आणि तो मुद्दा जर लावून धरला तर मोदींना वाटलं कसं तरी मी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झालो, याच्यानंतर जर सगळेच मुद्दे हायजॅक झाले तर मात्र भाजपचं काही खरं नाही. अर्थात मोदी परत 2029ला चौथ्यांदा प्रधानमंत्री होतील की नाही याची सुतराम शक्यता नव्हती. अहो, सगळ्यात महत्वाचं, या देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेब यांचाच जातनिहाय जनगणनेना स्पष्ट विरोध होता. ज्यावेळेस या देशाची राष्ट्रीय जनगणना 2020-21 जाहीर झाली त्याच दिवसापासून संभाजी ब्रिगेडनं ओबीसी सहित सरसकट सगळ्या जातींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, आमची आकडेवारी आम्हाला कळली पाहिजे. कारण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ओबीसींच्या आरक्षणाचा प्रश्न ज्यावेळेस माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित अडकून बसला त्यावेळेस फक्त इम्पेरिकल डाटामुळे ओबीसींचं आरक्षण आत्ता तात्पुरतं स्थगित आहे. त्याच्यामुळं डेटा फार महत्वाचा आहे आणि डेटा फक्त आणि फक्त केंद्र सरकारकडे असू शकतं. राज्य सरकारला तो केंद्रानं देणं अपेक्षित असतं, परंतु तत्कालीन उद्धव ठाकरेंचं महाविकास आघाडीचं सरकार हे भाजप विरोधी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनी बनवलं होतं. इम्पेरिकल डाटा ओबीसींचं नुकसान भाजपला माहिती होणार आहे, तरी सुद्धा डेटा दिला नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस सगळ्या ओबीसींच्या त्यांच्या पक्षाच्या संघटना ऍक्शन मोडवर होत्या, कारण उद्धव ठाकरे विरोधी पक्षाचा माणूस त्या ठिकाणी सत्तेवर होता. आता मात्र आरक्षण रद्द झालंय, मान्य न्यायालयात केस प्रलंबित आहे, पण सत्ता केंद्रात आणि राज्यात भाजपची असताना सुद्धा भाजपचे कुठलेही ओबीसी नेते किंवा कुठलाही नेता त्या आरक्षणावर आता आंदोलन करताना दिसत नाही. म्हणजे हे सोयीनं भांडवल करतात, हे मला या माध्यमातून सांगायचंय. हा मुद्दा एका बाजूला ताकदीनं लढला जात होता, इकडं मात्र संभाजी ब्रिगेड ठामपणे, कारण अभ्यासपूर्ण बोलावं लागतं. या देशाला, या राज्याला, इथल्या समाजाला काय पाहिजे, भविष्यात काय दिलं गेलं पाहिजे याची जाण संभाजी ब्रिगेडला असल्यामुळं बरोबर त्यांनी तो मुद्दा लावून धरला. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेबांनी निवेदन तहसील कार्यालयावर, प्रत्येक महाराष्ट्राच्या तहसील कार्यालयावर द्यायला लावले.
जिल्ह्यातल्या अर्थात राज्यातल्या सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनं करायला लावली. मुंबईमध्ये आंदोलनं झाली, महाराष्ट्रात आंदोलनं झाली. ताकदीनं आपण प्रत्येक वेळी ओबीसींची जातनिहाय जनगणना करा, त्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हा उठाव घेतलेला होता. महाराष्ट्रात जे जे काही आंदोलनं होतात, ज्या काही भूमिका मांडल्या जातात, सगळे जे मोठे प्रस्थापित राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांचं लक्ष असतं की कोण काय मुद्दा घेतंय आणि कुठल्या मुद्द्यावर त्या ठिकाणी लढलं पाहिजे. राहुल गांधी भारत जोडो यात्राच्या निमित्तानं महाराष्ट्रात आले होते. कोविडचा काळ होता, जनगणना झाली नाही. आपली मागणी मात्र तशीच होती, कारण सरकारकडे त्यावेळेस 3-4 मागण्या संभाजी ब्रिगेडनं ठेवल्या होत्या. एकतर मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिवस्मारक तत्काळ झालं पाहिजे, दुसरी मागणी होती मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, तिसरी मागणी होती धनगर समाजाच्या आरक्षणाची जी मागणी आहे ती पूर्णत्वास केली पाहिजे, कारण त्यासाठी चौंडीमध्ये धनगर समाजाच्या वतीनं आंदोलन सुरू होतं. संभाजी ब्रिगेडनं मी स्वतः जाऊन पाठिंबा दिला होता. आणि चौथी मागणी, शेतकऱ्यांचा जो प्रमुख प्रश्न आहे, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे, ती मागणी सुद्धा सरकार दरबारी संभाजी ब्रिगेडनं मागणी मांडली होती. या सगळ्या मागण्याचा कुणी विचार करो न करो, सरकारने विचार करो न करो, राहुल गांधींच्या लक्षात आलं, काँग्रेसच्या कदाचित काही लोकांच्या लक्षात आलं असेल, कारण त्यांच्या सरकारमध्ये सुद्धा आपण बऱ्याच मागण्या आपण उठवत होतो, लढत होतो, त्यांना त्याचं काही देणं घेणं नव्हतं. पण राहुल गांधींच्या लक्षात आलं, जी महाराष्ट्रातली ओबीसीसह सगळ्या जातींची जी जातनिहाय जनगणनेची मागणी होती, राहुल गांधींनी इंडिया आघाडीच्या माध्यमातून तो प्रश्न त्यांच्यावर कानावर पडला. त्यांनी देश पातळीवर हा मुद्दा त्या ठिकाणी मांडला. आणि तुम्हाला अभिमानानं सांगावं लागेल, ज्यावेळेस देश पातळीवर प्रधानमंत्र्यांपर्यंत हा मुद्दा मांडला गेला, याची देशभर चर्चा झाली, त्याच वेळेस त्याच ताकदीनं या मागणीवर सरकारनं त्या ठिकाणी गंभीर घेतलं, पण मोदींनी त्यावेळेस याला विरोध केलेला होता. राहुल गांधींनी मुद्दा देश पातळीवर मांडल्यानंतर राहुल गांधींनी मात्र ताकदीनं सगळ्यांसोबत चर्चा करून हा इतर राज्यांमध्ये सुद्धा मुद्दा घेऊन जाण्याचं ठरवलं. आणि त्यांनी तेलंगणा असेल, जिथं जिथं काँग्रेसची सत्ता आहे तिथल्या सरकारला ते भाग पाडलं. जे मोदी साहेब जातनिहाय जनगणनेला पाप म्हणत होते, ज्या मोदींनी RSSनी जातनिहाय जनगणनेला कडाडून विरोध केला, त्याच नरेंद्र मोदींनी जातनिहाय जनगणना केली तर जाती जातीमध्ये विभागणी होईल, म्हणजे जे गोष्ट त्यांना मान्य नाही, मुळात आरक्षणच RSS ला मान्य नाही, आरक्षण देऊच द्यायचं नाही, प्रतिनिधित्व कळूच द्यायचं नाही, आणि लोकांना मोठं होऊ द्यायचं नाही, यशस्वी होऊ द्यायचं नाही. ही संघाची आयडियोलॉजी आहे आणि ती भाजपची शिकवण आहे. म्हणून त्यांनी ओबीसींच्या आणि सरसकट जातनिहाय जनगणनेला विरोध केला. पण ताकदीनं आपण मागणी करत असल्यामुळं राहुल गांधींचं जे जातनिहाय जनगणनेचा आवाज होता तो संभाजी ब्रिगेडचा सुद्धा आवाज होता. म्हणजे महाराष्ट्रासह देशामध्ये आज जी जातनिहाय जनगणना होणार आहे, माननीय मोदीजींना हा निर्णय घ्यावाच लागला. त्याचं एकमेव श्रेय जर कुणाचं असेल, एका बाजूला ताकदीनं संभाजी ब्रिगेडचं आहे, अर्थात मनोज आखरे साहेबांचं आहे, आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधींचं आहे. कारण काही गोष्टी वैचारिक विरोध असू द्या, काही मतभेद असू द्या, पक्ष वेगळे वेगळे असू द्या, आयडियोलॉजी वेगळी असू द्या, कॉमन मिनिमम प्रोग्राम मध्ये काही लोक जबाबदारीनं समांतर मुद्दे लक्षात घेऊन मांडले जातात. आपल्याला सेम टू सेम कुणाची कॉपी नाही करायची, परंतु समाजाच्या महत्वाच्या मुद्द्यावर एकत्र यावं लागतं. ही गोष्ट कदाचित राहुल गांधींना कळाली असावी. शेवटी लोकांचं हित काय, समाजाचं हित काय, पुढील भविष्याचं हित काय, हे जसं ब्रिगेडला कळालं तसं गांधीला कळालं असावं, म्हणून त्यांनी तो मुद्दा देश पातळीवर नेला. परंतु राज्याचा एखादा मुद्दा, जी एक संभाजी ब्रिगेड नावाची वैचारिक चळवळ संघटना या महाराष्ट्रात तो विषय लावून धरते आणि देश पातळीवर एक नेता ती मागणी त्या ठिकाणी पूर्ण नेतोय. मला असं वाटतं की राजकीय नेत्यांनी काही महत्वाचे मुद्दे हे समाजाचे मुद्दे म्हणून तुमचे पक्ष, तुमचं वेगळे वेगळे भूमिका थोडी बाजूला ठेवून लोकांच्या हिताचे निर्णय जर घेतले भलं होऊ शकतं. मित्रांनो, या जातनिहाय जनगणनेमुळे काय होईल? आज कित्येक जाती आहेत, त्यांची लोकसंख्या, आरक्षणाची मर्यादा 52% अडकून ठेवली. सरकार वरचं 52% आरक्षण देतं, जाहीर करतं, पण ते टिकू शकतं का? 52% आता 75% गेलं पाहिजे. त्यासाठी काय करावं लागेल? प्रत्येक जातीचा, प्रत्येक समाजाचा डेटा कुणाकडे आहे? या समाजाची एवढी लोकसंख्या आहे, या समाजाची एवढी लोकसंख्या आहे, या समाजाची एवढी लोकसंख्या आहे. पण या जातनिहाय जनगणनेमुळं, संभाजी ब्रिगेडच्या लढ्यामुळं आता ती गोष्ट काय यशस्वी होणार आहे त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. प्रतिनिधित्व आता संख्येच्या प्रमाणात मिळेल. ठीक आहे, सगळ्यांना सरकारी नोकऱ्या मिळतील की न मिळतील हा संशोधनाचा विषय, पण तुम्ही अगोदर केंद्रात आणि राज्यामध्ये नोकर भरती तर करा.
तुम्ही राजकारण करताय, तुम्ही समाजकारण करताय, तुम्ही दुसऱ्याच्या जातीच्या मतावर डोळा ठेवताय. आता राज्यकर्त्यांना पण कळालंय कुठल्या समाजाला किती महत्व द्यायचं ज्याच्यावर त्यांची लोकसंख्या असेल आणि ज्यांच्या पाठीमागे किंवा ज्या समाजाची लोकसंख्या जास्त आहे, जो समाज जागृत आहे तो सरकारला सुद्धा गोल गोल फिरू शकतो. हा सगळा डेटा या निमित्तानं पुढे येणार आहे. म्हणून आपलं म्हणणं आहे की जातनिहाय जनगणनेचं महत्व जनगणना ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस कळेल. माझी माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना, माझी देवाभाऊ फडणवीसांना विनंती आहे, देशात असो किंवा महाराष्ट्रात, आता तारीख जाहीर करा. जी प्रलंबित राष्ट्रीय जनगणना होणार होती 2021 ची, ती जनगणना झाली नाही कोविड काळामुळे, आता ती परत करा, लवकर प्रोग्राम जाहीर करा, तारीख जाहीर करून जातनिहाय जनगणनेला सुरुवात करा. बघा सगळ्या समाजाचे जे स्वतःच्या हिताचे, मग ते आरक्षणाचे प्रश्न असतील, प्रतिनिधित्वाचे प्रश्न असतील, एकदा जर टक्केवारी जाहीर झाली लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये त्या त्या राज्यांच्या प्रतिनिधित्व सुद्धा वाढू शकतं. इतकी ताकद या सगळ्या याच्यामध्ये आहे. नोकरी असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये सुद्धा संधी मिळू शकते, हे करणं गरजेचं आहे. त्यासाठी ब्रिगेडचा संघर्ष असेल किंवा राहुल गांधींची भूमिका असेल, या महाराष्ट्रासाठी हिताच्या ठरल्या, हे मला या माध्यमातून सांगायचं होतं. याच्यात दोघे एकत्र येतील किंवा काही वेगळं राजकारण असेल याचा सुतराम काही संबंध नाही. माझी नैतिक जबाबदारी, हा मुद्दा कुणी रेटला होता, हा मुद्दा कुणी मांडला होता, कुणी संघर्ष केला होता आणि कुणी समाजाच्या हितासाठी आवाज उठवला होता, हे मायबाप जनतेसमोर तुमच्या समोर मांडणं गरजेचं आहे. कारण या लोकांच्या अडचणीच्या काळात, मदतीच्या काळात तुम्ही पाठीशी राहणं तितकंच महत्वाचं आहे. म्हणून हा संतोष शिंदे आपल्या समोर हा विषय घेऊन आला होता. हा विषय कसा वाटला? हा विषय तितका महत्वाचा आहे. भविष्यात सुद्धा तुम्ही कुठल्याही जात धर्माचे असू द्या, आपण एकत्र येऊन काही विषय हे ताकदीनं लोकांसाठी लढले पाहिजेत आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे, म्हणून लोकांपर्यंत हा मुद्दा जाऊ द्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान. सत्य की जय हो.